गोंड समाजाचे महात्मा राजा रावण दहन करू नका आणि जो कोणी राजा रावण दहन करेल त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत I P C कलम एकशे त्रेपन्न, कलम दोनशे पंच्याण्णव, दोनशे पंच्याण्णव व दोनशे अठ्ठ्याण्णव अन्वये त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करा अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. राजा रावण हा न्यायप्रिय राजा होता, शूरवीर होता, दानवीर होता, सेनापती होता, शिवशंकरचा तो पुजारी होता, अनेक सर्वगुण संपन्न असा हा राजा होता. भारतामध्ये अनेक भागामध्ये आदिवासी समुदायामार्फत राजा रावणाची पूजा केली जाते. छत्तीसगड असो, झारखंड असो, तामिळनाडू असो आणि महाराष्ट्रामध्ये अमरावतीमधील मेळघाटमध्ये काही आदिवासी बांधव राजा रावणाची दरवर्षी पूजा करत असतात. तामिळनाडूमध्ये आमच्या राजा रावणाची तीनशे बावन्न मंदिरे आहेत. मध्य प्रदेशमध्ये मंदसौर येथे सर्वात मोठी राजा रावणाची मूर्ती आहे. मेघनाथमध्ये सुद्धा राजा रावणाची पूजा केली जातात. आणि एकंदरीत आपण देशामध्ये जर बघितलं तर राजा रावणाला मानणारा आणि पूजणारा आदिवासी समुदाय मोठ्या प्रमाणात आहे. ज्या पद्धतीने हिंदू धर्मामध्ये रामाची पूजा केली जातात, रामाला पूजनीय मानलं जातं, आदर्श मानलं जातं, त्याच पद्धतीने आदिवासी समुदायामध्ये राजा रावणाला आदर्श मानला जातो, श्रद्धास्थान मानलं जातं. म्हणून राजा रावण दहनाची ही जी कुप्रथा सुरू आहे ती बंद करावी. काही मनुवादी षडयंत्रकारी लोकांनी आमच्या या न्यायप्रिय राजाला नायक असताना खलनायक म्हणून संबोधलं, राक्षस म्हणून संबोधलं आणि एकोणीसशे तीसपासून राजा रावणाची जी दहन प्रथा आहे ती सुरू झाली आणि तेव्हापासून अजूनही काही भागामध्ये ही प्रथा सुरू आहे. म्हणून ही कुप्रथा तात्काळ बंद करावी आणि जो कोणी ही प्रथा करेल किंवा राजा दहन करेल, राजा रावण दहन करेल त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी अशी आमची संघटनेची मागणी आहे. अन्यथा आम्ही या विरोधामध्ये तीव्र असं आंदोलन छेडणार आहोत. जे कोण दहन करतील, राजा रावण दहन करतील त्यांचा आम्ही.